कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. नदीची पाणी पातळी ही चाळीस फुटांपर्यंत पोहोचली आहे. पंचगंगेची धोका पातळी ही त्रेचाळीस फूट आहे. पंचगंगेच्या उगमस्थान असणाऱ्या prayag chikhali इथलं datta mandir हे देखील आता पाण्याखाली गेलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी, पाहुयात.
आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर शहरात पावसानं काहीशी विश्रांती आहे ती घेतलेली आहे. असं असलं तरी पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये हळूहळू असे का, का असेना पण वाढ होते आणि म्हणूनच जिल्हा प्रशासन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना आहे ते देताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी सध्या कोल्हापुरातील प्रयाग संगम या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी पंचगंगा नदीचं जे उगमस्थान आहे ते याच ठिकाणी आहे. एकूण जर बघितलं तर सध्याच्या घडीला पंचगंगा नदीची पाण्याची पातळी ही चाळीस फूट झालेली आहे. म्हणजे पंचगंगेनं इशारा पातळी ओला-, ओलांडली आहे आणि पंचगंगेची वाटचाल ही आता धोक्याच्या पातळीकडे होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर ज्या शाळा आहेत त्या बंद ठेवण्याच्या सूचना आहेत त्या शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या आहे. कारण त्या ठिकाणी, अ, खरं तर, अ, पाणी आलेलं आहे, त्या गावांचा संपर्क तुटलेला आहे, त्यामुळे शिक्षण विभागाने त्या शाळा आहेत त्या बंद ठेवण्याचा निर्णय आहे तो घेतला आहे. त्यामुळे जरी आपण बघितलं तर, अ, कोल्हापूर शहरात असेल, कोल्हापूर जिल्ह्यात असेल, आज काहीशी पावसानं विश्रांती घेतली असंच म्हणावं लागेल. कॅमेरामन nilesh shah, vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.